हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्यासोबत मी आज नवीन रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे एक घेतलेला आहे मोठा असा बाऊल घेतलेला आहे, जो की मी केकसाठी वापरते, व्हिप क्रीम माझी व्हिप करण्यासाठी वापरते. तर ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात, म्हणजे नॉर्मल हा प्लॅस्टिकचा ब्ला बाऊल असतो. तर हे बघा, मी व्हिपिंग क्रीम व्हिप करता करता ह्याला बीटर लागलं आणि ते खराब झालं. तर चांगला इथे मी मोठा माझा बाऊल घेतलेला आहे जिथे मी क्रीम व्हिपिंग करते. तर इथे मी घेतलेली आहे कॉफी घेतलेली आहे. ही चार ते पाच म्हणजे जे सो सॅचे असतात ना छोटे छोटे दोन दोनवाले, तर ते घेतलेले आहे. कारण की मी डेमी असंच आणून ठेवते, कारण की एक वेळेला मी मोठी म्हणजे पॅक भरणी आणून ठेवली होती, कॉफीची आणली होती, पण ती कसं घट्ट झाली हवा जाऊन जाऊन, त्यामुळे मी असे सॅचे घेऊन येते, तर हे बरे पडतात, तर त्यामुळे मी सॅचेच यूज करते. तर इथे मी कॉफी घेतलेले चार ते पाच पॉकेट छोटे छोटे ते. त्यानंतर एक चमचा आणि थोडीशी म्हणजे आपल्याला गोड कितपत पाहिजे हे एवढी करून मी साखर घेतलेली आहे, दोन चमचे साखर घेतलेले, म्हणजे मिनिमम दीड चमचा साखर घेतलेली. तर साखर घेतली. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहे. तर ही मी बनवते आहे कोल्ड कॉफी. तर त्याच वाटीने मी इथे पाणी घेतलेले, त्याच्यामुळे तुम्हाला कलर असा दिसतो. तर ह्याच म्हणजे कोल्ड कॉफीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी इझी आहे, म्हणजे डालगोना कॉफी जी बनवतो आपण तर तीच तीच आहे. तर हे तुम्ही याच्याने पण मिक्स करू शकतात, किंवा तुम्ही जे आपल्या घरामध्ये चाळणी असते ना चाय गाळायची, तर त्याच्याने पण करू शकता. तर माझ्याकडे बीटर आहे जो की मी क्रीम व्हीप करते, तर त्या बीटरने मी इथे आता व्हिपिंग जे व्हीप करते ना क्रीम, तर तसेच मी इथे ही कॉफी जी ठे म्हणजे हे जे केलेलं आहे बॅटर, तर हे चांगलं असं मिक्स करून घेणार आहे, म्हणजे व्हीप करून घेणार आहे. हे असं फेस फेस झाला पाहिजे, म्हणजे ज्या ह्याची हे ना चारवरतीच ठेवते मी, चार चारवरतीच ठेवून याला चांगलं असं फिरवून घेते आणि याला मस्त असं फेस येईपर्यंत हे आपण इथे बीट करून घ्यायचे. हाताने केलं तर थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की जर बीटर असेल तर बीटरने करा, नसेल तर तुम्ही ते हे करू शकतात. म्हणजेच आपली जी चायची गाळणी असते ना, तर ती गाळणी वरती फिरवायची ताटामध्ये ठेवून, तर हे असं होऊन जाते त्याचं. तर इथे मी व्हीप करून घेतलेली आहे. तर इझी आहे रेसिपीने. आता गरमी चालू झालेली आहे, त्याच्यामुळे कसं चाय पिण्याचा सगळ्यांनाच कंटाळा येतो, म्हणजे आम्ही तर संध्याकाळचं मोस्टली चहा पित नाही, तर त्याच्यामुळे असं काही नाही काहीतरी ज्यूस किंवा फ्रूट्स किंवा मग असं काहीतरी कॉफी, कोल्ड कॉफी. मंथन खूप दिवस झाले सांगत होता की मम्मी मला कोल्ड कॉफी पाहिजे, तर म्हटलं मुलांना कसं जास्त पण कॉफी द्यायची नाही, पण एखाद्या वेळेला चालून जाणार, चालून जाते. तर त्यासाठी मी मंथनला इथे आज मंथनची फरमाईश मी कंप्लीट करते, तर त्याच्यामुळे मी आज इथे ही डालगोना कॉफी म्हणा, कोल्ड कॉफी म्हणा, तर हे मी बनवणार आहे. तर मग झटपट अशी रेसिपी आहे. तर इथे व्हीप करून झाली ना क्रीम की त्यानंतर आपल्याला गार दूध लागणार आहे. आणि त्यानंतर जर तुम्हाला व्हीप करायची असेल ना, आपलं कॉफी बनवायची असेल तर त्याआधी आपण बर्फ बनव बर्फ तयार व्हायला ठेवायचं पाणी भरून. तर मी इथे काय जुगाड केलेले दाखवते. ही इथे अशी मस्त अशी व्हीप झालेली आहे क्रीम, जी कॉफी झालेली आहे, क्रीमच बोलते कारण की केकची सवय झाली त्याच्यामुळे क्रीम क्रीम हा प्रकार पटकन लगेच डोक्यात येतो. तर इथे मस्त अशी व्हीप झालेली आहे. तर आता इथे हे हे सगळे भा हे भांडे आहेत ना, चांगले हे स्वच्छ करून साफ करून घेते, म्हणजे क्लीन करून घेते एका दुसऱ्या स्पूनने. आणि त्यानंतर ही एकत्र करून घेतली मी क्रीम. हे बघा अशी अशी क्वांटिटी झालेली आहे त्याची, म्हणजे अशी जास्त जास्त पातळ पण नाही जास्त घट्ट पण नाही, अशी मीडियम अशी झालेली. तर त्यानंतर झटपट अशी आपली रेसिपी. इथे मी हा बर्फ बर्फाचं जे आपण फ्रीझरमध्ये भांडं ठेवतो ना, तर ते खराब झालंय, तर त्यामुळे मंथनने जातानाच इथे एका डब्यामध्ये पाणी ठेवलेलं. मम्मी मी यायच्या अगोदर, म्हणजे तो स्कूलला गेला आता, तर मम्मी मी यायच्या अगोदर तू मला इथे कोल्ड कॉफी बनवून ठेव, तर मी इथे पाणी ठेवून जातो. मी म्हटलं ठीक आहे बनवते. तर हे इथे छोटे छोटे असे खडे घेतलेले आहेत, म्हणजे बारीक करून घेतले. त्यानंतर हे इथे ग्लास घेतलेला आहे. तर माझ्याकडे चॉकलेट सिरप नव्हतं म्हणजे ह्याला गार्निशिंग करण्यासाठी, तर मी डिरेक्टली ह्याच्यामध्ये ग्लासमध्ये दूध ओतून घेते. थोडंसं डेकोरेटिव्ह म्हणून आपण त्याच्यामध्ये चॉकलेट टाकू शकतो. तर माझ्याकडे चॉकलेट अवेलेबल नव्हतं, तर त्यामुळे मी साधं जे दूध आहे तर तेच घेतलेलं आहे. तर तो तुम्ही थंड म्हणजे गरम करून जे थंड करतो दूध तर ते घेतला तरी चालेल. तर मी डिरेक्टली असंच यूज करणार आहे. तर ते पण आपल्या शरीराला चांगलं असतं आणि आता गरमी चालू झालेली आहे त्याच्यामुळे आपल्याला कोल्ड कॉफी किंवा सरबत असं काही ना काहीतरी आपण प्रकार करून पित असतो, तर त्यामुळे हे एका दिवशी आपल्याला चालून जाईल कोल्ड कॉफी. तर ही जी कॉफी जी आपण बनवली होती, जे म्हणजे क्रीम टाईप केलेलं आहे, तर ते दुधावरती घालून घ्यायचं आणि थोडेसे हे बर्फाचे खडे. तर आपली झटपट अशी कोल्ड कॉफी, डालगोना कॉफी असं बोलू शकतो, तर रेडी झालेली आहे. त्यानंतर मिक्स कर मिक्स करायची, नाहीतर वरचा जो फ्लेवर असतो ना, म्हणजे जे वरचंच राहील साय आहे ना ती म्हणजे जी कॉफी आहे ना तर ती कडू लागते. आणि थोडंसं बर्फाचे खडे टाकले ना तर थोडंसं त्याचं स्मेल आणि सॉरी त्याची टेस्ट थोडी वेगळी लागते, गारगार लागतं. तर त्याच्यामुळे तुम्ही ही झटपट अशी रेसिपी ट्राय करा आणि आवडलीच तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला ही कोल्ड कॉफी डालगोना कॉफीची रेसिपी कशी वाटली तर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि लॉकडाऊन ज्यावेळेला चालू होतं त्यावेळेला मी खूप असे भरपूर प्रकार केलेले आहेत, म्हणजे रेसिपी खूप ट्राय केलेले आहेत, तर त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.